बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. बीड हत्येप्रकरणी तपासाला वेग आलाय. सीआयडीकडून आरोपींची उलट तपासणी सुरू आहे. सीआयडीनं वाल्मिक कराडची पत्नी यांचीही चौकशी केली आहे. वाल्मिक कराड यांच्या दोन्ही बॉडीगार्ड्स यांनाही चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये चौकशी सुरू आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना लातूरमधून चौकशीसाठी बीड शहर पोलीस स्टेशनला आणलं गेलंय. 1.5 तासांपासून त्यांची चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराड यांचे दोन्ही बॉडीगार्ड्स यांनाही चौकशीसाठी बोलावण्यात आलंय.
म्हणून त्यांनी मला
इकडे इकडे बघा, इकडे आबा.
पण कुठल्या विषयात तुमची चौकशी झाली?
विषय म्हणजे तुम्ही ह्यांना ओळखता का? आता सगळ्याला सगळे ओळखतात ना ह्या जिल्ह्यात.
पर कुणाची ओळख
अलीकडे.
कोणाच्या ओळख विचारले?
विचारली तुम्हाला?
मला विचारलं तुम्ही वाल्मिक कराडांना ओळखता का? मी मला ओळखतो त्यांना, की माझी नगराध्यक्ष राजकारणात समाजकारणात काम करणारी मंडळी आहे ती, ओळखत होतो म्हणून.
हा, इकडे बघून बघा. हा, ओके. हा.
त्यांचा पत्ता विचारला का तुम्हाला आत्ताचा?
नाही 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 नाही, आपल्याला काय माहिती.
ते कुठं आहेत, भेटत का नाहीत या संदर्भात चौकशी?
नाही नाही, मला एवढंच विचारलं ओळखत होतात का तुम्ही? म्हणलं हो ओळखत होतो, मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे सगळेच मला ओळखतात.
विष्णू साठे यांच्या संदर्भात काय चौकशी झाली?
नाही, त्यांना आम्ही पक्षातून काढून टाकलं.